नमस्कार, इग्नाइट अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. 12वी पास असाल तर सरकारी नोकरी अर्थात केंद्रामध्ये, तेही रेल्वे विभागात चांगली संधी नोकरीची जाहिरात आलेली आहे. 3445 जागा आहेत. आता या जाहिरातीमध्ये जी काही पदं आहेत या पदांपैकी नेमकं कोणत्या पदांसाठी Typing Test द्यावी लागते या विषयावरती आज आपण थोडक्यात बोलणार आहोत, तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. बघा विद्यार्थी मित्रांनो, ही जाहिरात 21 तारखेला म्हणजे आजपासून आपल्याला फॉर्म भरायचे आहेत. 20 ऑक्टोबर फॉर्म भरायची शेवटची तारीख आहे. पदांचा विचार केला विद्यार्थी मित्रांनो तर बघा या ठिकाणी कमर्शियल कम तिकीट क्लर्क एकूण 2022 पदं आहेत. अकाउंट क्लर्कची 361 पदं आहेत, ज्युनियर क्लर्कची 990 पदं आहेत आणि ट्रेन क्लर्कची 72 पदं आहेत. अशा पद्धतीने 3445 खूप चांगल्या व्हॅकन्सी आहेत आणि याच्यामध्ये वाढ होण्याची दाट शक्यता आहे. आता बघा या ठिकाणी कोणत्या कोणत्या पदांसाठी टायपिंगची टेस्ट होते. बघा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आता या ठिकाणी हे जे कमर्शियल क्लर्कचं पद आहे, आता ॲक्च्युली याच्यासाठी होत नाही, पण आपण चर्चा करूया होते कोणत्या पोस्टसाठी. तर बघा ही जी दोन पदं आहेत लक्षात घ्या. बघा मी स्टार करतो, तुमच्या लक्षात येईल. अकाउंट क्लर्क कम टायपिस्ट आणि ज्युनियर क्लर्क कम टायपिस्ट, म्हणजे ज्या ज्या पदामध्ये टायपिस्ट नावाचा उल्लेख आहे अशा पदांसाठी काय होते, typing skill test होते, लक्षात घ्या. बाकी पदांसाठी typing skill test होत नाही, फक्त CBT 1 होते, CBT 2 होते आणि नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल. पण हे जे दोन पद आहेत अकाउंट क्लर्क कम टायपिस्ट आणि ज्युनियर क्लर्क कम टायपिस्ट, यासाठी मात्र तुमची CBT 1 CBT 2 झाल्यानंतर Typing Test सुद्धा होते, लक्षात घ्या. नंतर मग डॉक्युमेंट आणि मग मेडिकल. अशा पद्धतीने आपण आज माहिती घेतली की कोणत्या पदांसाठी टायपिंगची टेस्ट तुम्हाला द्यायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून या RRB NTPC मध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी सिलेक्ट व्हावेत या अनुषंगाने आपली एक ऑनलाईन बॅच आहे. ही batch live plus recorded batch आहे. फक्त 1499 रुपयामध्ये ही बॅच आहे विद्यार्थी मित्रांनो. बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत गायडन्स आहे, सराव टेस्ट आहेत, PDF स्वरूपात नोट्स आहेत, लाईव्ह लेक्चर किती, लाईव्ह प्लस Recorded लेक्चर किती वेळा बघण्याची सुविधा आहे. इग्नाइट अकॅडमीचे सर्व तज्ज्ञ शिक्षक या बॅचला शिकवत आहेत, तेव्हा निश्चितच महाराष्ट्रातून जास्तीत जास्त विद्यार्थी पास कसे होतील हा प्रयत्न इग्नाइट अकॅडमीचा आहे. तुम्ही या आमच्यासोबत जॉईन व्हा आणि ही जी चांगली संधी आहे या संधीचं सोनं करा. इग्नाइट अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून बॅच जॉईन करा. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क करा आणि अशाच प्रकारे RRB NTPCचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच हे YouTube channel subscribe करा.